हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे चिकनविषयी. मी चिकनचा अळणी रस्सा बनवणार आहे. जेव्हा डिलिव्हरी होते त्यावेळेस बाळंतिणीला सूप दिलं जातं, तर ते सूप कशा प्रकारे बनवतात हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लस आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांना देखील खायला हे सूप दिलं जातं, खूप छान आणि टेस्टी लागतं. तर याचीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर कोणी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूया.
चिकन अळणी रस्सा बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे अर्धा किलो चिकन. आणि जास्त चिकन आणत नाही आम्ही, फक्त अर्धा केजीच घेऊन येतो प्रत्येक वेळेला, कारण जास्त कोणी खात नाही. तर आज अळणी चिकन बनवायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं की तुम्हाला पण रेसिपी दाखवूया मी अळणी चिकन कशा प्रकारे बनवते. त्यासाठी अर्धा केजी चिकन घेतलेलं आहे, ते आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्याने. चिकन कसं जेव्हा आपण घेऊन येतो ना तेव्हा तिथे जागा कशी असते, काय कसं असतं, त्यामुळे जेव्हा घेऊन येतो तेव्हा आपण ते व्यवस्थित धुवून घेतलं पाहिजे. म्हणजे स्वच्छ धुतलं की त्याचा स्मेल पण येत नाही, नाहीतर मग त्याचा स्मेल खूप खराब येतो आणि मग भाजीची टेस्ट सगळी बिघडून जाते. आता मी घेतलेला आहे कांदा, भरपूर सारा कांदा घ्यायचा, तर मी 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत आणि हे छान असे बारीक कट करून घेणार आहे कांदे. जेव्हा आपण चिकन मटन म्हणजे नॉनव्हेजचा कोणताही पदार्थ करतो त्यावेळेस कांदा लागतोच आणि कांदा टाकायचाच कोणत्याही भाजीला, चव खूप छान येते. आणि चिकन अळणी रस्सा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे तर मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चिकन अळणी रस्सा दाखवते, मी प्रत्येक वेळी बनवते तसा. तुम्ही त्याच्यामध्ये अजून खूप जास्त इंग्रेडियंटसुद्धा यूज करू शकता, मी पुढे सांगतच जाईन तुम्हाला. तर कांदा खूप छान कट करून घेतला आहे आणि त्यानंतर कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता चिकन धुवून घेतलेलं होतं, त्याला मी आता हळद आणि मीठ लावून हे छान मॅरिनेशन करायला ठेवणार आहे 5 ते 10 मिनिटं. आणि हे मॅरिनेट झाल्यानंतरच आपल्याला चिकन अळणी रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मग तो खूप टेस्टी लागतो. आणि लगेच जर बनवायला घेतलं तर इतके जास्त टेस्ट येत नाही, कारण हळद आणि मीठ त्या चिकनमध्ये मुरलं जात नाही त्याच्यामुळे. तर आता मी गॅसवरती एक कुकर ठेवलं आहे, शेजारीच गरम पाणीसुद्धा मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, जे आपण चिकनला वापरणार आहोत. कोणताही आपण पदार्थ करू द्या किंवा मग कोणतीही रेसिपी करू द्या, थंड पाणी कधीच भाजीमध्ये घालायचं नाही, गरम पाणी घालायचं, म्हणजे टेस्ट पण छान येते. मी प्रत्येक वेळी तसंच करते. तर मी आता तेल घातलेलं आहे चिकन अळणी रस्सा बनवण्यासाठी आणि अळणी रस्सा बनवण्यासाठी जास्त तेलाची गरज पडत नाही. मी 1 ते 1.5 चमचाच तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आता मी भरपूर सारा कांदा टाकला आहे तेलामध्ये, तेल तापल्यानंतर. आणि कांदा आपल्याला चांगला गुलाबी सर असा परतून घ्यायचा आहे. आणि हा कांदा गुलाबी परतून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी टाकणार आहे कोथिंबीर.
कोथिंबीर खूप छान टेस्ट देते, त्याच्यामुळे भरपूर सारी कोथिंबीर वापरायची. आणि मी जसं मगाशी म्हटलं की तुम्ही अजून गोष्टी वापरू शकता. तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, दालचिनी, तमालपत्र असं आणि किंवा मग काळी मिरी पूड जी असते ना तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे, कारण खूप जणांच्या घरामध्ये काही गोष्टी असतात, काही गोष्टी नसतात, त्याच्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीने चिकन अळणी रस्सा करू शकता. तर मी आता हे छान असं परतून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक इंग्रिडियंट्स ॲड करणार आहे, जो की माझा खूप फेवरेट आहे. मला चिकन मटनमध्ये टोमॅटो खूप आवडतो आणि टेस्टी लागतं. जेव्हा आपण अळणी रस्सा बनवताना कोणताही त्यामध्ये थोडा का होईना टोमॅटो टाकायचा, तर मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. खूप छान टेस्ट येते अळणी रश्श्याची. आणि हे छानपैकी टोमॅटो थोडंसं ना मेल्ट होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे चिकन, कारण आता मॅरिनेट पण झालेलं होतं चिकन चांगलं 10 मिनिटे. आणि हे छान कुकरमध्ये घालून एकत्र परतून घ्यायचं, म्हणजे कांदा, कोथिंबीर, तेल, सगळे मसाला म्हणजे जे आपण वापरले ते सगळं एकजीव झालं पाहिजे त्यासाठी. तर आता हे छान परतून घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर मी वरतून झाकण ठेवणार आहे आणि झाकणामध्ये मी पाणी ठेवणार आहे. असं का करायचं ते पण सांगते मी. कुकरमध्ये लगेच झाकण लावायचं नाही, वरती काहीतरी ताट वगैरे ठेवून त्यामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे चिकनला छान पाणी पण सुटतं आणि टेस्ट पण छान येते त्यासाठी. आणि चिकन म्हणजे खूप ज्यूसी असं चिकन लागतं. तर आता मी जे गरम केलेलं पाणी आहे तेच या टोपामध्ये टाकून घेते आणि त्यामुळे आपलं चिकन खालीसुद्धा लागणार नाही आणि चिकनला खूप छान प्रकारे पाणी सुटेल. तर पुढे मी तुम्हाला दाखवते. 5 ते 10 मिनिटं असं चिकन ठेवायचं, त्यानंतर मीठ घातलेलं असतं त्यामुळे खूप सारं पाणी सुटतं. आणि तुम्ही भाजी जर करायची असेल तर तुम्ही फक्त ना चिकनच्या ज्या अंगच्या पाण्यामध्येच तुम्ही चिकन शिजवून घेऊन भाजी करा, एक नंबर लागते. मी तसंच करते, पण आता मी अळणी रस्सा दाखवते त्याच्यामुळे मला पाणी ॲड करावं लागणार आहे. पाणी खूप सुटलं आहे चिकनला. आता पुन्हा एकदा आपण ते हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते चिकन एकत्र करायचे, एकजीव करायचे, म्हणजे कुकरला खाली लागणार नाही. आणि त्यानंतर हे जे गरम झालेलं पाणी आहे ना ते लगेच चिकनमध्ये डिरेक्टली टाकून देणार आहे, कारण भरपूर सारं चिकनला पाणी सुटल्यामुळे. आणि नंतर शिजण्यासाठी ठेवायचं आहे. जवळजवळ मी चिकन 20 मिनिटे शिजवून घेणार आहे मध्यम गॅसवरती. आणि खूप छान आणि असं सॉफ्ट चिकन शिजलं जातं, त्याच्यामुळे तुम्ही असं करू शकता. तर पाणी घातलेलं आहे भरपूर सारं, तुम्हाला जेवढं पाण्याचं स्टॉक ठेवायचं आहे ना तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. फक्त एवढंच की अळणी चिकन बनवताना गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबातसुद्धा घालायचं नाही.
आता हे पाणी घातल्यानंतर एक उकळी काढायची आणि उकळी आलेली आहे आणि त्याच्यानंतरच झाकण ठेवायचं किंवा मग कुकरचं झाकण तुम्ही लावू शकता. पण मला कुकरचं झाकण लावून चिकन मटण शिजवायला आवडत नाही, कारण त्याची सगळी म्हणजे टेस्ट चालली जाते. तर आता मी झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे जवळजवळ 20 मिनिटे आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे की चिकन किती छान आणि सॉफ्ट शिजलेलं आहे. तर आता तुम्हीच बघा किती छान शिजलेलं आहे. तर जेव्हा आपण आपल्या घरामध्ये लहान मुलं असतं किंवा एखादी बाळंतीण असते तेव्हा तिला असं सॉफ्ट शिजलेले 2-3 पीस किंवा मग अळणी रस्सा हे खूप छान टेस्टी लागतं, त्याच्यामुळे असं बनवतो. आणि आता मी हे ताटामध्ये सर्व करते. खूप छान दिसते आणि स्मेल पण खूप खूप छान येत होता. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी आजची रेसिपी, आवडली का? तुम्हाला जर आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीज, माझे ब्लॉग्स किंवा मेकअपचे ब्लॉग्स, शॉर्ट व्हिडिओ हे इतरांपर्यंत नक्की पोहोचवत जा, म्हणजे त्यांनाही बघायला मिळेल. आणि एक लाईक करायला काय हरकत आहे, एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा.